नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला भूक खूप लागते, चटपटीत खाण्याची इच्छा होते, भाजी चपाती किंवा भाजी पोळी अजिबात नको वाटते. अशा वेळेस काहीतरी बाहेरच्यासारखं चमचमीत घरी बनवायचं असतं. तर आज आपण अगदी पंजाबी स्टाईल राजमा चावल कसा बनवायचा ही रेसिपी इथे बघणार आहे. त्यासाठी रात्रीचाच मी एक वाटी राजमा भिजत घातला होता. त्यानंतर ना आपल्याला दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून घ्यायचा, थोडंसं मीठ घालून कुकरला अगदीच आपल्याला नऊ दहा शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे राजमा चांगला मऊसूद शिजला जातो. इथे आपण राजम्यासाठी ग्रेव्ही बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे दोन मोठे टोमॅटो घेतलेले, असे मोठे चिरून घ्यायचे आणि त्यानंतर ना दोन कांदेसुद्धा मी इथे घेतलेले, ते सुद्धा आपल्याला या पद्धतीने मोठे चिरून घ्यायचे. त्यानंतर ना आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कोथिंबीरचे जे पाठीमागचे देठ असतात ते देठ मी इथे घेतलेले या पद्धतीने. कोथिंबीर आपल्याला घालायची नाही, तर पाठीमागचे देठ जे असतात ते आपल्याला यामध्ये घालायचे, म्हणजे मसाला जो असतो ना तो हिरवा होत नाही, अगदी त्याला लालसर असा कलर येतो. इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आपल्याला कांदा अजिबात तेलामध्ये परतून घ्यायचा नाही, तर हा सगळा मसाला एकत्र घालून आपल्याला तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर मी आलं लसूण हिरव्या मिरच्या कांदा टोमॅटो त्यानंतर ना कोथिंबीरचे जे देठ असतात ते घालून घेतलेले आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मिठामुळे काय होतं, जे मसाले कांदा टोमॅटो ते एकदम सॉफ्ट होतात आणि पटकन ते शिजले जातात. तर मसाला जो आपला ग्रेव्हीसाठी आपण बनवून घेतला आहे तो चांगला शिजला गेलेला आहे. टोमॅटो इथे बघू शकता तेलामध्ये चांगला गळला गेलेला आहे. थंड करायला ठेवला होता एका ताटामध्ये. थंड झाला की मिक्सरला आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही घालायचं नाही पाणी न घालताच आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता चांगली अशी बारीक आपली पेस्ट इथे तयार झालेली. इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, जे आपले खडे मसाले जे नेहमीचेच आपण तडक्यासाठी वापरतो तो घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आपण धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्येच आपण काय करणार आहे, एक चमचा मोठा एक चमचा तेल घालून घेतलेले आहे. खडे मसाले मी यामध्ये घातलेले आहे. इथे लक्षात ठेवा, जिरी जिरी मी वापरलेली आहे, पण मोहरीचा वापर अजिबात आपल्याला इथे करायचा नाही. बारीक चिरलेला कांदा घालून हलकासा आपल्याला तेल सुटे प परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. त्यानंतर ना लाल तिखट, हळद, हिंग, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर जर असेल ती घाला आणि जो आपला घरगुती मिक्स मसाला जो केलेला आहे तो एक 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 प्रत्येकी चमचा घालून घ्यायचा आणि अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घेतलेला आहे. केलेली ग्रेव्ही यामध्ये घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मसाला व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर झाकण ठेवून अगदी पाच मिनटं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा. तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकताय राजमा आपण शिजायला लावला होता, कुकर गार झालेला आहे आणि त्यानंतर एकदम मऊसूद असा राजमा इथे आपला शिजला गेलेला आहे. याच पद्धतीने राजमा आपल्याला एकदम मऊसूद असा शिजून घ्यायचा.
मसाला इकडे आपण चांगला परतायला ठेवला होता. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतला गेलेला आहे. कलर इथे तुम्ही बघू शकताय, छान असा कलर आलेला आहे, तेल सुटलेलं आहे आणि चांगला शिजला गेलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये शिजून घेतलेला राजमा आपल्याला यामध्ये घालायचा. सगळा राजमा मी पाण्यासकट जो पाणी आपलं शिजायला लावलं होतं ते सुद्धा सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा. राजमा इथे आपल्याला जास्त पातळ करायचा नाही, तर थोडासा त्याची ग्रेव्हीसारखा आपल्याला तो घट्टसर ठेवायचा आहे. त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे, कारण आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालून चांगला दहा मिनटं आपल्याला असंच उकळता ठेवायचा. त्यानंतर ना जरासा घट्टसरपणा त्याला आला की इथे आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडक्यासाठी मी इथे एक मोठा चमचा तूप घालून घेतलेले आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये जिरी घातलेली आहे आणि तडका घालताना त्यामध्ये लाल तिखट घालून हा तडका आपल्याला राजम्यावरती घालून घ्यायचा. व्यवस्थित तो राजमा आपल्याला हलवून घ्यायचा. थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली आपल्याला वरनं घालून घ्यायची. तर इथे आपला राजमा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे जिरा राईस बनवून घेणार आहे. एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. पाणी घालून स्वच्छ तीन चार पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आणि पाणी निथळून आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर ना खडा मसाला मी इथे जिरा राईससाठी घेतलेला आहे, जो आपण नेहमी वापरतो. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तूप वितळलं की त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या आणि खडा मसाला आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. एक मिनिटभर आपल्याला हलकासा मसाला इथे भाजून घ्यायचा आणि त्यानंतर ना ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले त्याच वाटीने मोजून आपल्याला दोन वाट्या पाणी इथे घालायचे. एक वाटी तांदळासाठी आपण इथे डब्बल पाणी घालणार आहे, म्हणजे दोन वाट्या पाणी इथे आपण घालून घेणार आहे. त्यानंतर ना त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू मी इथे घेतलेला आहे. लिंबाचा रस आपल्याला पिळून ह्या पाण्यामध्ये घालायचा. त्यामुळे काय होतं, भाताला जो पिवळट कलर असतो मसाल्याचा तो येत नाही आणि भात पांढरा शुभ्र मोकळा सुटसुटीत होतोय. मीठ घालून घेतलं की आपल्याला ह्या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आणि उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये धुवून घेतलेला तांदूळ निथळून घालून घ्यायचा. पाणी अजिबात आपल्याला त्यामध्ये एक्स्ट्राचं घालायचं नाही, नाहीतर भात मोकळा न होता चिवट होतो. आणि पाणी पाण्यामध्ये आपण तांदूळ घालून घेतला की व्यवस्थित तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये ढवळून घ्यायचा आणि एक खळखळून अशी उकळी काढायची. उकळी येईपर्यंत झाकण अजिबात आपल्याला त्यावरती ठेवायचं नाही. उकळी आली की भात व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि मग झाकण ठेवून गॅस बारीक करायचा. दहा मिनटंभर बारीक गॅसवरती भात तसंच आपल्याला इथे शिजवून द्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा भात आपला फुलला गेलेला आहे आणि थोडासा ओलसर आहे. तर ओलसर असतानाच आपल्याला हलवून घ्यायचा, जो म्हणजे जो मसाला असतो तो व्यवस्थित भातामध्ये मिक्स होतो आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला परत एकदा दहा मिनटं तसंच ठेवायचं. एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला भात वाफेवरती होतो. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा मोकळा सुटसुटीत आपला इथे जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. राजमासुद्धा आपण बनवून घेतलेला आहे आणि मस्त असा प्लेटमध्ये आपण खायला घेणार आहे. पावसाळ्याचे दिवस आहे आणि रात्रीचा अगदीच आपल्याला भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही रा राजमा चावल अगदी पंजाबी स्टाईल जसा ढाब्यावरती बनवला जातो अगदी त्या पद्धतीने एकदम झटपट या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण इथे रात्रीच्या जेवणासाठी राजमा चावल बनवून घेतलेले आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.